नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भरधाव डंपरने दुचाकी स्वाराला दिली जोरदार धडक, दुचाकी स्वारांचा जागीच मृत्यू. आज दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजून 45 वाजेच्या सुमारास पाचोरा शहरातील गाडगेबाबा नगर येथे एक दुःखद घटना घडली. हिलाल काशीनाथ साळवे, वय 58, या वृद्ध व्यक्तीस भरधाव डंपरने जोरदार धडक दिली. घटनेच्या सविस्तर तपशिलानुसार हिलाल काशीनाथ साळवे हे आपल्या पांढऱ्या स्कूटी क्रमांक MH 19 DE 2738ने घरी जात असताना त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या डंपरने MH 15 HZ 8879 जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की साळवे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांनी ताबडतोब पाचोरा पोलीस स्टेशनला सूचित केलं. अपघाताच्या ठिकाणी पोलीस पोहोचताच त्यांनी घटनास्थळाचे पंचनामा केला. डंपर चालक पवन कुमार राजकुमार महांतो, राहणार झुमरी तलिया, कोडरमा, झारखंड याला या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलं. पाचोरा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर क्रमांक 34/2025, भारतीय न्याय संहिता कलम 106, 281, 125, 324/2, मोटर वाहक कायदा 184 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अधिकची पुढील तपास पाचोरा पोलीस करीत आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.